नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर त्या शाळांची चौकशी करण्याचे आदेश धडकले. शिक्षणाधिकारी भंडारे यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांना दिले चौकशीचे आदेश. रमेश शिक्षण संस्थेच्या कुडेगाव, भागडी व पिंपळगाव कोहडी येथील शाळांची होणार चौकशी. आकाश न्यूजच्या वृत्ताची दखल. पूर्व माध्यमिक शाळांमधील अस्वच्छतेसह आर टी ईचे निकष पूर्ण न करणे, अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन न करणे, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ, शाळेच्या पटांगणावर तलावाचे स्वरूप अशा विविधांगी मुद्द्यासह संस्था सचिवाच्या गैरकारभाराची सलग दोन बातम्या आकाश न्यूजवर प्रकाशित करताच वृत्ताची दखल आता जिल्हा परिषद भंडारा येथील शिक्षण विभागाने घेतली असून प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी वर्षा बेले यांनी सदर संस्थेच्या तिन्ही शाळांची सखोल चौकशी करून तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे लेखी पत्र लाखांदूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांना दिले आहे. रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव, पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहडी येथे शंभर टक्के शासकीय अनुदानावर तीस ते पस्तीस वर्षापासून सुरू आहेत. मात्र संस्था सचिव पंचशील पूर्व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक नरेश मेश्राम यांच्या गलथान कारभारामुळे तिन्ही शाळांची वाताहत झाली आहे. शंभर टक्के अनुदानावर असतानाही आर टी ईचे कोणतेच निकष पूर्ण करण्यात आले नाही. भागडी येथील पंचशील पूर्व माध्यमिक शाळेसंदर्भात चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, शाळेच्या पटांगणाला तलावाचे स्वरूप, इमारतीला गळती तर अस्वच्छता आणि अव्यवस्था निर्माण करणाऱ्या संस्था सचिवावर शिक्षणाधिकारी कारवाई करणार काय, या आशयाच्या बातम्या आकाश न्यूजवर प्रसारित करण्यात आल्या. त्याची दखल आता जिल्हा परिषद भंडाराचे प्राथमिक शिक्षणाधिकारी वर्षा बेले यांनी तातडीने घेतली असून या संदर्भात लाखांदूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांना चौकशीचे लेखी आदेश दिले असून तीन दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आकाश न्यूजने नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव, पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी येथील शाळेतील दुरावस्था व संस्था सचिव नरेश मेश्राम यांच्या गैरकारभाराचा भंडाफोड केला आहे. आता गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांच्याकडून होणाऱ्या चौकशीकडे लक्ष लागले असून संस्था व संस्था सचिवावर काय कारवाई होते याकडे आकाश न्यूजचे बारीक लक्ष असून सदर संस्थेतील तिन्ही शाळांमधील बोगस कारभाराचा पर्दाफाश करणाऱ्याच्यात शंका नाही.